नमस्कार, स्वातीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया शॉर्टकट पद्धतीने गाजराचा हलवा कसा बनवायचा ते. तर इथे मी पावशेर गाजराचा हलवा बनवते. इथे मी गाजर किसून घेतलेले आहे. त्यानंतर एक वाटी साखर घेतली आहे, साधारण ते 250 ग्रॅमच्या आसपास. त्यानंतर मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. त्यामध्ये काजू बदामचे मी असे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर एक छोटा चमचा विलायची पावडर. इथे मी गॅसवरती कढाई गरम करायला ठेवली होती. कढाई आपली गरम झालेली आहे. त्यामध्ये आता दूध घालून घेऊया. इथे साधारणतः मी दूध पावशेर घेतलेले आहे. आपल्याला इथे दूध चांगले तापून घ्यायचे आहे. दूध गरम झाले की त्यामध्ये आपण हे किसलेले गाजर घालून घेऊया. ह्या दुधामध्ये हे गाजर चांगले मिक्स करून घेऊया. गाजर घातल्यामुळे ह्या दुधाचं तापमान कमी झालंय, दुधाची उकळी गेलेली आहे. त्यामुळे गाजर मिसळत मिसळत गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि 2 मिनिटांनी ह्या दुधाला पुन्हा उकळी आली की आता आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि हे गाजर ह्या दुधामध्ये चांगले शिजवून घ्यायचे आहे. तोपर्यंत गाजर शिजवायचं आहे जोपर्यंत दूध संपूर्णपणे आटलं जात नाही तोपर्यंत, म्हणजेच मग आपल्या हलव्याला टेक्स्चर चांगलं येईल. त्यानंतर यात मी घालते अर्धी वाटी खवा. आता खवा इथे आपण चांगला मिक्स करून घेऊया, म्हणजेच जेणेकरून खव्याचा कच्चापणा दूर होईल. त्यानंतर मी इथे एक वाटी साखर घालते. आता गॅस मोठाच ठेवू. साखर आता ह्या गाजरामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण याला मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटांसाठी असंच परतून घेऊया, म्हणजेच हे साखरेचं पाणी संपूर्णपणे आटलं जाईल, साखरेचा गोडवा ह्या गाजरांमध्ये उतरेल. त्यानंतर मी इथे एक छोटा चमचा विलायची पावडर घालतीये आणि तीही आपण चांगली मिक्स करून घेऊया. त्यानंतर परत आपल्याला इथे 4 ते 5 मिनिटांसाठी असंच परतून घेऊया. त्यानंतर आपल्याला गॅस कमीच ठेवून काही ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. इथे मी काही काजू बदामाचे असे तुकडे करून घातलेले आहे आणि तेही मी इथे 4 ते 5 मिनिटं असेच परतून घेणार आहे.
आणि त्यानंतर मी इथे तूप घालतीये. मी इथे 3 मोठे चमचे तूप घालतीये. आता मंद आचेवरती हे 4 ते 5 मिनटं आपण असंच परतून घेऊया. इथे आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. हे बघा काय परफेक्ट टेक्स्चर आलंय. आता आपण इथे गॅस बंद करूया. खूप छान दिसतोय आपला गाजराचा हलवा. तुम्ही नक्की ट्राय करा ही पद्धत, खूप छान होतो असा गाजराचा हलवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.